श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुल कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरजाकुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा तुझे जे चिंतन करती तया विघ्ने न बाधती सकळाभीष्टे साधती अविलंबेसी सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी. चतुर्दश विद्यांशी स्वामी तुची लंबोदरा हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती सकळाभीष्टे साधती तुझे निप्रसादे समस्त गणांचा नायक तोची विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना. साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता नेनता होतो मतिहीन म्हणून धरले तुझे चरण. चौदा विद्यांचे निदान शरणागत वरप्रदा माझे अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथ सिद्धी पावती दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी तिये वंदिता विश्वासी होय ज्ञान अवधारा. म्हणून नमितो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहोनिया माझे वाणी ग्रंथी रिगू करी आता. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणूनी. म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्यादान ग्रंथी रिगू करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवांसी विद्या मागे नमितयांशी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती जासी करता जो का सृष्टीशी वेद झाले ज्याचे मुखेसी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी लक्ष्मी सहित अहोर्निशी क्षीरसागरी असे जाना. आता नमो शिवासी धरली गंगा मस्तकेसी पंचवक्त्र दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता. वंदू आता कवी कुळाशी पराशरादी व्यासांसी वाल्मिकादी सकळिकांशी नमन माझे परेसा. नेने कवित्व ऐसे कैसे म्हणून तुम्हा विनवितसे ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणूनी. नकळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझ्या वचना साह्य होणे. शब्द व्युत्पत्ती ही नेने कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी मग ध्यायिले पूर्वजमनी. उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गौत्र कौंडिन्य महर्षी. साखरे नाम ख्यातीसी सायन देवा पासाव. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्री गुरुशी. झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परेसी. सदा ध्याय श्री गुरुसी एक भा एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. तावन मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती. जैसे श्री गुरु निरोपिती तेने परी सांगतसे. पूर्वापार आमचे वंशी श्री गुरु प्रसन्न होर्निशी. निरोप देती माते परियसी चरित्र आपुले विस्तारी. श्री गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू. श्रेयवृद्धी पावविनार आपणू श्री नरसिंह सरस्वती. त्रैमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर. कवन जाणे याचा पार चरित्र कवना न वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरूंचे वर्णावया शक्ती कैची वाचे. आज्ञा असे श्री गुरुची म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भूमी पर्येसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचती नित्य मनोहरी. स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरु कृपे करुनी. निसंदेह आता सात दिनी ऐकता बंधन तुटे जाना. निदान लादे अप्रयासी तरी का कष्टीचे सायासी. विश्वास माझ्या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे. श्री गुरु स्मरण असे भले अनुभवा हो सकळीक. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू. श्रो श्रोत्र करोनी सावधानू एकचित्त पर्येसा. श्री नरसिंह सरस्वती होणे गाणगापुरी ख्याती. महिमा त्यांचा अत्युन्नती सांगेन ऐका एकचित्ते. तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून महिमा असे थोरू. जाणती लोक चोराष्ट्रू चहुराष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्र दारा धन संपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संतान नाव ठेविती नामकरण. संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नाम करणी. कष्ट तसे अतिगणी सदा ध्याये श्री गुरुशी.
असे मनी व्याकुळित चिंते वेष्टिला असे बहुत. गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. निर्धार करुनी मानसी म्हणे पाहीन श्री ऋषी अथवा सांडीन देहासी जड रूपे काय काच. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता आपण तैसे नामांकिता किंकर म्हणतसे. याची बोलाची आहेवा म्हणून धरुनी पहावा गुरुमूर्तीसी दाखवा कृपाळू बा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतकरणी निंदास्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नामकरणी करता होय परियेसा. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. त्रयमूर्तीचे गुण तू एक निदान भक्तांसी रक्षण दयानिधी. अंतकरण स्थिरू नवे बा श्रीगुरु तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंत बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तूची सखा भ्राता तूची कुळदेवता पारंपरी. सदा कष्ट चित्ता का हो देसी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. त्रयमूर्ती तू होसी पाळेसी विश्वासी समस्त देवांसी तूची दाता. तुझ वाचूनी आता असे कवन दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. दिलिया वाचोनी न देव म्हणूनी असेल तुझे मनी सांग मज. समस्त महीतळी तुम्हा दिले बळी त्या ते हो पाताळी बैसविले. सृष्टीचा पोषक तूची एक देव तूची देव एक तू ते मी मशक काय देऊ. बाळापाशी माता काय मागे ताता ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. सेवा घेऊनिया देणे सामान्य नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करता स्वभावा उदक पूर्ण सवा केवी करी. नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी माझे वंशोवंशी तुझे दास. माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी संग्रह बहुवसी तुझे चरणी. आता मज जरी न देसी नरहरी जिंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता श्री गुरुनाथा दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन त्याज सवे मज कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी सेवकांशी. सेवका बाळकांशी करू नये देसी कठीणता परियसी बरवी न दिसे. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमाराशी कोपधरी कोप न धरी कैशी अलिंगोनी हर्षी सको संबोखी पा माता हो कापेसी. बोले बाळकाशी जाऊनी पितयासी सांगे बाळ पिता कोपे जरी एक अवसरी माता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगो कवनाता क्षमा करी करुणा करी. ऐसे वनिते तुझे पिसे अजूनी तरी कैसे कृपे न ये.
कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथ. आले वेगी वत्सा लागी धेनू जैसी टाकी भुवनू तैसे श्री गुरु आपणू आले जवळ येताची गुरुमुनी. वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरण युग्मी हृदय मंदिरात बैसवोनी व्यक्त पूजा उपचारी. षोडशविधी आनंद भरित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ. संतोष बहुत सरस्वतीशी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू नरसिंह श्री सरस्वती पशुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमोध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एक्क्याऐंशी.